नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, सायबू रावते यांची जी काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे, ही गाडी उद्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. जे तुम्हाला बोललो होतो मागच्या वेळेस त्यांची पहिली गाडी होती चाळीसगावमधील एक नवीन गाडीची सुरुवात झालेली आहे काठेवाडी शेळींची. तर त्यांच्या गाडीमध्ये तुम्ही शेळ्या बघा कशा पॉवरफुल मित्रांनो शेळ्या गाडीमध्ये असणार आहेत. टोटल साठ काठेवाडी शेळींचा गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. सायबू रावते यांचीवाली गाडी हे तुम्ही बघू शकतात. गाडीची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी. हाईट बघा, लांबापणा बघा, खाली पॉवर बघा शेळींचा. हे बघा शेळी मित्रांनो, कशी एक नंबर क्वालिटी शेळी. मित्रांनो, ही गाडी उद्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच बुधवारी चाळीसगावमध्ये असणार आहे. साठ काठेवाडी शेळ्या आहेत. साठपैकी वीस शेळ्या या गाभणी आहेत, बाकी उर्वरित चाळीस शेळ्या या जनलेल्या असतील. म्हणजे वीस पंचवीस गाभणी आणि पस्तीस चाळीस या तुम्हाला जनलेल्या शेळ्या. ही बघा मित्रांनो शेळी, हे एकदम <laughs> मोटर आहे. बघा तुम्ही शेळी, ही एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळीची, दुधाची शेळी. मित्रांनो, आता तिकडे काय तुम्हाला विषय नाही, तिकडे त्यांनी खरेदी करतानाचा तो व्हिडिओ पाठवलेला आहे आपल्याला. हे बघा, खरेदीला ते गेलेत, रानात जंगलात गेलेले आहेत, तर तिकडचे ते व्हिडिओ आपल्याला पाठवतात. बघा शेळ्या कसं काय खाताय, काय खाताय, तुम्हाला तुमच्या लक्षात येऊन जाईल. गाडी ही उद्या येणार आहे, आठ नऊ वाजेच्या सुमारास चाळीसगावमध्ये गाडी असणार आहे. तुम्ही आज रात्री जरी निघाले तरी तुम्ही सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहेत. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, छोटू वेडे, सायबू रावते, आपू रावते, तीन नंबर दिलेले आहेत. तिघींपैकी तुम्ही कोणाशीही कॉन्टॅक्ट करा, एखाद्याचा नंबर नाही लागला दुसऱ्याला कॉन्टॅक्ट करा. जो कुठला एखादा नंबर लागला नाही किंवा मग समजा गाडीमध्ये असतील उचलता आला नाही, तर आता ही गाडी निघून गेलेली आहे, तर गाडी ही उद्या येऊन जाणार आहे. तर क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. माप वगैरे बघा, मागच्या गाडीपेक्षा एकदम भारी क्वालिटी गाडी मित्रांनो ही येते यांचीवाली, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, बऱ्याचदा मी आपलं जे यूट्यूबचं थंबनेल असतं, जे बॅनर असतं, त्याच्यावरती किमतीचा उल्लेख केला असतो की पंधरा हजारापासून, सोळा हजारापासून. तर मित्रांनो, याचा अर्थ असा नसतो की तुम्हाला पंधरा हजार भेटून जाईल. मग ती खालची शेळी असते. बरेच जण कॉन्टॅक्ट कॉल करतात. आता मी मागच्या यांच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की तुम्हाला चौदा हजारापासून शेळी भेटेल. तर मित्रांनो, चौदा हजारापासून म्हणजे तुम्ही व्हिडिओ अगोदर पूर्ण बघा, मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. चौदा हजारापासून म्हटल्यावर म्हणजे खाटी शेळी भेटेल तुम्हाला, जिच्या खाली बच्चे नसतील, फक्त दुधाची. अशी ही मागची गाडीची ऑफर होती. प्रत्येक गाडीला वेगवेगळी ऑफर असते. आता ही गाडीला क्वालिटी बघा मित्रांनो, मागची गाडीपेक्षा एक नंबर जबरदस्त क्वालिटी मला बघायला भेटते. तर सांगायचा अर्थ असं, अगोदर व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये जे मी किमतीचा उल्लेख केलेला आहे, बरेच जण काय करतात, बॅनर बघून घेतात, पोस्टर बघून घेतात, मग त्या पोस्टरवरनं सांगतात की आम्हाला तर ह्या रेटमध्ये तुम्ही शेळ्या बोलल्या आहेत, त्या रेटपासून पुढे मित्रांनो असं तो उल्लेख असतो. तर अगोदर व्हिडिओ बघायचा, व्हिडिओमध्ये क्वालिटी बघायची, नेमकं म्हटलं काय आहे ते देखील व्यवस्थित ऐकायचं, म्हणजे तुमचं मिसअंडरस्टँडिंग होणार नाही, गैरसमज होणार नाही. आता बघा शेळीचा पॉवर बघा कसा पॉवर, एक नंबर. हे सायबू रावते, सायबू राणा रावते.
यांचा यांची गाडी ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्यांचा, आपण तीन नंबर दिलेले आहेत. कोणाशीही कॉन्टॅक्ट करा, ज्याचा नंबर लागला त्याच्याशी, आणि चाळीसगावमध्ये आले आले त्यांना तुम्ही कॉल करा, ज्यांच्याशी तुमचं बोलणं झालं त्यांच्याशी. हे बघा एकदम मित्रांनो एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकता. गाभणी शेळ्या बघा, एकदम कवड्या शेळ्या बघा, छोटे छोटे सळ आहे, मस्त गड्डा भारी आहे, जास्त लोंबते सर नाही आहे, तुम्ही बघू शकता. बघा तुम्ही हे या जो मित्रांनो पहिल्या दुसऱ्या त्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहे, बघू शकतात. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत. बघा शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, अंग शरीर बघा तुम्ही. हे बघा काशी एक नंबर मित्रांनो. आता ही बघा, ही पण क्वालिटी बघा मित्रांनो, ही कलरमध्ये पण ही पण काठेवाडीची आहे, ही देखील काठेवाडीची आहे. बघा तुम्ही तिची क्वालिटी बघा, चमक बघा, तेल टाक तेल टाकलं नितरेल तेल खाली, तेल खाली उतरून जाईल अशी क्वालिटी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ जवळपास चौदा मिनिटाचा वरती व्हिडिओ बनलेला आहे. संपूर्ण शेळ्या त्यांनी आपल्याला दाखवलेल्या आहेत. समजा एखादी बाय चान्स डबल आला असेल तर सांगता येत नाही, पण व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला शेळ्या पूर्ण बघायला भेटेल. जी जी क्वालिटी गाडीमध्ये असणार आहे संपूर्ण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार. ही बघा क्वालिटी एक नंबर बघा, वस्तू हे एकदम दुधाच्या कामाची वस्तू मित्रांनो. बघा तुम्ही शिंगडीवर जायचं काम नाही मित्रांनो, तिसऱ्या चौथ्यामध्ये असेल पण एक नंबर क्वालिटी ती. ही पण बघा, बघा आता या बघा मित्रांनो, जनलेल्या शेळ्या जर तुम्ही घेतला तर बऱ्याचदा तुमचे मला कमेंट होता की आकाशा शेळ्या घेऊन जाताना प्रवासामध्ये दग म्हणजे बच्चे मारतात वगैरे काही अशी तुमची प्रॉब्लेम असेल, तुम्हाला व्यवस्थित घेऊन जाता येत नसेल तर मग तुम्ही जनलेल्या शेळ्या घ्या. हक्काने तिच्याखाली दोन बच्चे घ्या, दोन बच्चे पण भेटतील, जनलेली शेळी भेटेल, म्हणजे सुखरूप तुम्हाला जनलेली शेळी भेटू शकते यांना दोन बच्चे लावून. तर तुम्ही तशी घ्या, ती पण पुरते तुम्हाला. दोघे दोघे बच्चे पण घेऊन जाऊ शकता. दोन दिवस फक्त बच्चे तुम्हाला धरून पाजावे लागतील. आता बघा चालू जनलेली शेळी बघा, चालू जनलेली शेळी वल्ली, तिला घाण लागलेली तर जार पडला बघा. तर अशा शेळ्या मित्रांनो तुम्ही घेऊ शकता, वल्ल्या जनलेल्या शेळ्या, ताज्या जनलेल्या शेळ्या. ते बघा ते बच्चं. तर मित्रांनो प्रवासामध्ये कधी कधी प्रॉब्लेम येतो, बरेच जे कस्टमर आहेत ते शेळींना चरू देत नाही, लगेच भरून जातात. मग शेळीच्या पोटात अन्न पाणी काही नसतं म्हणून बच्चे ते मरून जातात. पण जर तुम्ही व्यवस्थित घेऊन गेले तर काही होत नाही. पण समजा तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही जनलेल्या शेळ्या घ्या, एकदम बेस्ट जनलेल्या शेळ्या घेतल्या तर भारी, दूध दूध आणि बच्चे पण सुखरूप तुम्हाला भेटतील, दोघेच्या दोघे बच्चे.
किमतीमध्ये थोडा फरक पडेल गाभण्यांचा जनलेल्याचा, कारण की तुम्हाला हक्काचे दोन बच्चे भेटतील. मित्रांनो, घरी घेतल्यावर बाजारासारखी गोष्ट नसते. बाजारात कशी असतं, थोडं तुंबवलेली असते, गुळाचं पाणी वगैरे पाजलेलं असतं. पण घरी कसं आहे, घरी टेन्शन नाही, म्हणून तुम्ही घरी या, आरामात रिलॅक्समध्ये खरेदी करा. मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, सायबु रावते, त्याचबरोबर छोटू वेडे, आप्पू रावते यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तीन तिघींपैकी कोणालाही कॉल करा. गाडी ही उद्या येणार आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ नऊच्या सुमारास गाडी असणार आहे. गाडी ही आता निघून गेलेली आहे, बारा वाजेपर्यंत गाडी निघाली, बारा साडेबारापर्यंत. आता गाडी ही ऑन the way, सकाळी सकाळी गाडी राहिली. बघू शकता तुम्ही. बघा क्वालिटी मित्रांनो, चमक बघा शेडवरती, पॉवर बघा तुम्ही, एक नंबर, एकदम शायनिंग आहे शेडीवरती, चमक आहे. काशी बघा खाली, जबरदस्त, एक नंबर क्वालिटी शेड्या मित्रांनो. संपूर्ण शेड्या दाखवायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही संपूर्ण शेड्या बघा. एकदम भारी व्हिडिओ त्यांनी पाठवलेला आहे. हे बघा मित्रांनो, किमतीविषयी तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्यायचं, किमती काय काय नाही, असं काय भावात शेळ्या भेटतील भाऊ. आता साठ शेळ्या, साठ शेळ्यांपैकी काय भावाने भेटेल, कुठून कुठपर्यंत किंमत आहे, त्यांच्याशी बोलून मग तुम्ही यायचं. फक्त बोलताना कन्फर्मेशन चांगलं करून घ्यायचं की कोणती शेळीची काय किंमत सांगितलेली आहे, नाही तर उगाच इथं आल्यानंतर कन्फ्युजन व्हायचं, तुमचं आलं गैरसमज व्हायचा. त्यापेक्षा अगोदरच कन्फर्मेशन व्यवस्थित करून घ्यायचं, काय किंमत सांगताय, कोणत्या शेळीची, कशी शेळीची. हे ना क्वालिटी तुम्ही तर बघून घ्या. आता बघा ही पट्टी, ही पट्टी पण बघा एक नंबर पट्टी गाबणीची आहे, खाली थोड्या लेट पण आहे, तोलावरती पण आहे. या बघा काही जनलेल्या पण आहे बघा, जनलेली शेळी बघू शकता तुम्ही. काही गाबणी आहेत, काही कच्च्या आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचा माल तुम्हाला मित्रांनो चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे, टेन्शनच नाही. ही बघा गाबणी शेळी, ही बघा गाभण शेळी, ही बघा दुधाची शेळी, हे बघा पावर, ही गाभण, ती बी गाभण, ही बघा गाभणी आपण, ही जनलेली मित्रांनो, वल्ली जनलेली बघा घाण लागलेली आहे. मित्रांनो सध्याची क्वालिटी ती ही क्वालिटी एकदम टॉप लेवलची क्वालिटी ती. आणि आता ह्या क्वालिटीमध्ये कसं असतं मित्रांनो, अं, जे मागे काही पावसाच्या शेळ्या आल्या ना, पावसामध्ये बरंच, अं, नो आजार वगैरे असतात शेळीमध्ये. पण आता हा जो पिरियड आहे हा पिरियड खूप बेस्ट आहे. आता इथं काही टेन्शन नाही, तुम्ही शेळ्या घेऊ शकता बिंदास. कापसामध्ये शेळ्या चरताय, कापसात एक वेगळीच चमक शेळीवरती येत असते. आपल्या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये मूंग असतं, उडीद असते, जे निघ निघालेले असतात ना ते कडधान्य वगैरे, याचा देखील चारा वगैरे पडलेला असतो, सोयाबीनचा चारा पडलेला असतो. तर त्याच्याने एक शेळीवरती वेगळी चमक आणि ताकद वगैरे येत असते. पावसाळ्याच्या दिवसात काय असतं, शेळी पाणी कमी पिते, चारा कमी खाते पाऊस पडल्यामुळे, तर शेळी थोडी झटकून जात असते. पण आता जी क्वालिटी येते ही क्वालिटी एक नंबर आहे, बेस्ट, म्हणजे याच्यात फेल व्हायचं काम नाही. जनलेल्या घेतल्या तर एकदम बेस्ट आहे मित्रांनो. जनलेल्या शेळ्या घ्या, आठ दहा दिवस गुळाचं पाणी पाजा, दुधावर येते शेळी. हे बघा. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा, चौदा मिनिटाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अल्लाच व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काय कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. आणि जर हाच व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह सौदा वगैरे बघायचा असेल की शेळींचा काय भाव रेट झाला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या गाडी उतरता उतरता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, कसं काय क्वालिटी आहे काय असं संपूर्ण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आमका रावत
काढले आता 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 म्हण म्हण ना म्हणा म्हण ना तो भावनगर म्हण. तू आता वय आला बाई तू काय आबा तू आणत होता काही तुम्हाला म्हणा आपण म्हणतो आणत होता.
भावनगરની બકરી હે, ભાવનગર.
हा, असं असं बोलला ना हे बोलता ना रे. कडा बोल काढ काढ मग.
एवढं चालना काय आता काय काही उपयोग नाही.
રામળા ઉતરે.
એને એને.
काढायचं नाही का?